नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 7 वाजून 37 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर जस्ट कामावरून आलो आहे.
सीधा गया उधर
इकडे शिवम खातोय कुरकुरे, पोंगे खातोय कुरकुरे. बनते माळा दसऱ्यासाठी. तर उद्या दसरा आहे ना, आजच माळा चालू आहे इथं.
नाही बनणार उद्या सकाळ बनणार, सुकून जाते ते.
सुकून जातील का
कॅन्सल केलं.
लोकांनी? तर आत्ताच बनवले.
त्यांना काम
ये बच्चा 3 घंटे
अय वाच मला.
गाडीचे पहिले
हां.
बच्चा क्या खा रहा है?
पाण्याचे.
वॉलनट केक है। कौन सा केक है?
तर आंब्याचे पानं पण आणले, फुलं पण आणले. तर फुलं यावर्षी खूप महाग आहे, 300 रुपये कॅरेट.
क्लास का मजा ये ले रहा है।
इकडे शिवम बसलाय आणि मी बघते इकडे TV.
Uncle इतने जोर जोर से
अजून एक पॅकेट आहे बाय, अजून एक.
एकच आहे.
एकच आहे. ॲपल खाल्ला का तू आज?
हा. समजा एकच आहे.
तर एक संत्री उरली, चार केळं होते, अजून एक केळ उरले.
हे पा, इकडे पा हो, हे पा.
काय?
हे पा, काय सांगते.
काय?
स्ट्रॉंग बनना हो तो रोटी खाना पड़ेगी, चावल खाना पड़ेगा, ये नहीं खाना
चिप्स से आप वीक हो जाओगे। अगर आपको स्ट्रांग बनना है तो मम्मा ने जो बोला वो खाना पड़ेगा।
वीक हो जाओगे.
काय?
चावल खाना पड़ेगा, रोटी खाना पड़ेगा.
हाँ हाँ भाई, रोटी खाना पड़ेगा.
से आप और
वो देख क्या खाता है, चिप्स खाता है.
हे बघ, और वीक हो जाएंगे.
और वीक हो जाएगा. तू क्या खाता है?
वो क्या खा रहा है?
वो चिप्स खा रहा है. तू क्या खाएगा?
मुझे खा रहा था.
मेरी बात का आपको कि नहीं?
तर आज ऑर्डर खूप कमी होत्या, कारण उद्या विजयादशमी आहे. तर आज सगळे दसऱ्याची शॉपिंग करण्यासाठी लोक इकडे तिकडे फिरले गेले, कारण आज कोणी ऑर्डर करून नाही राहिले. आणि नवरात्राचा आज शेवटचा दिवस आहे. उद्या म्हणजे दसरा, तर उद्या देवी उठणार. तसे कोजागिरीला उठवतात लोक, 2 दिवस तसेच ठेवून ठेवतात काही काही लोक. आणि उद्या दसरा आहे, तर मग उद्या नवरात्र संपणार आहे. तर आज मला खूप कमी अर्निंग झाली, तुम्हाला मी दाखवेनच. तर मित्रांनो, आता जस्ट घरी आलो आणि तर गाडीला टायर टाकलाय शेवटी 1600 रुपये घेतले मी MRFचा. तर टायरवाल्याने मला फसवलं. सीएटचा 1300-1400 रुपयापर्यंत भेटत होता, पण मी MRFचा टाकला आहे. MRFचा 1600 रुपयाला टाकला आहे टायर, ट्यूबलेस टायर टाकला आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तर नेमकी मला फसवलं आहे का महाग पडला आहे, तर म्हणजे कितीला भेटायला पाहिजे होता MRFचा टायर? तर खूप महाग पडला आहे, 1600 रुपये आणि 50 रुपयाचा वाल म्हणजे 1650 ते आणि 80 रुपये फिटिंग चार्जेस. तर कमीत कमी 1700-1800 रुपये आज खर्च झाले माझे टोटल. तर फायनल टायर टाकून झाला आहे.
गाडीला. आणि साईड स्टँड घेतलं एक 90 रुपयाचं. आता ते उद्या सकाळी मला फिट करायचं आहे गाडीला. तर टायर टाकून झाला आहे फायनली आज. तर एक टेन्शन मिटलं. म्हणजे का टाकून घेतलं कारण माहिती का, माझ्याकडून पैसे खर्च होऊन जातात, म्हणलं एकदा टाकूनच घेऊ म्हणजे टेन्शन नाही. तर एकदा तर टाकून घेतलं आहे 1600 रुपयाचा टायर. आता 1700-1800 खर्च होऊन गेले आज. आता उद्या स्विगी मारणार आहे. तर उद्या स्विगीला ऑफर राहील, कारण झोमॅटोला पण भरपूर मोठा इन्सेंटिव्ह देत आहे. तर तो उद्या किती झोमॅटो इन्सेंटिव्ह देऊ राहिले ते पण मी तुम्हाला दाखवतो. पण मी उद्या स्विगी मारणार आहे, कारण झोमॅटो पण भरपूर इन्सेंटिव्ह देऊ राहिला. पण काय आता कोणता मारावं काय मारावं काही कळेना. तर उद्या मी स्विगीच मारतो, बघू स्विगीमध्ये किती अर्निंग होते. तर तुम्हाला झोमॅटोचा इन्सेंटिव्ह दाखवतो उद्या किती भेटणार आहे. तर स्विगीचं काय माहीत नाही कन्फर्म किती रुपये ऑर्डर राहणार आहे ते. चला आले रानवी.
पहिलं पाणी
होय पाणी पे. आणि तुला काय पाहिजे रे?
खा.
मला काय खाऊ घालतो, तुझं भरलं ना तू
ते तू खा, तुम्ही खा.
पाय ना. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला किती अर्निंग झाली आणि उद्या किती इन्सेंटिव्ह देणार झोमॅटो ते. चला झोमॅटो ॲपमध्ये.
ते पाहुणे काय बोलू राहिला?
तर चला मित्रांनो, झोमॅटो ॲप्लिकेशनमध्ये झोमॅटो ॲप ओपन करतो आहे मी. थोडं लोडिंग घेऊ राहिलं, मोबाईल खूप हँग होत आहे, नवीन घ्यायचं आहे पण काय आता. तर हे झोमॅटो ॲप्लिकेशन ओपन झालं आहे.
ते दोन्ही फुल पाहिजे.
तर आजची अर्निंग झाली माझी 244 रुपये, बघू शकता.
ये का?
तर 244 रुपये अर्निंग झाली आहे. तर बघू शकता इथे. तर आजच्या ऑर्डर आहे, पहिली ऑर्डर बघा, मी 11ला लॉग इन झालो होतो आणि पहिली ऑर्डर मला 12:30 वाजता पडली. तर कंप्लीट 1.5 तासाने मला कंपनीने ऑर्डर दिली. त्याच्यानंतर 1:10ला पडली, त्याच्यानंतर 1:27ला, त्याच्यानंतर 2:10ला, मग 2:43ला, 4:04ला आणि 4:38ला. तर इथपर्यंत ऑर्डर केले आणि नेमकी 6ला घरी आलो आहे मी. तर खूपच कमी अर्निंग झाली आज, 277. तर मित्रांनो ऑनलाईन झालो होतो मी, नेमकी आगे इनकम्प्लीट जाणार आहे. आणि उद्याचा इन्सेंटिव्ह तुम्हाला दाखवतो आहे बा. हे सी ऑल ओव्हर क्लिक केला आहे मी. तर हा आजचा इन्सेंटिव्ह होता. तर उद्या बघू शकता दशेरा स्पेशल ऑफर, इथं 5% एक्स्ट्रा सिल्वर पार्टनरसाठी. तर इथं 25 ऑर्डरला 612 आहे, 28 ऑर्डरला 765 आहे. तर कमीत कमी 11 गिग भरवायचे आहे, तेव्हा 765 भेटणार आहे. आणि दुसरी ऑफर बघू शकता, दशेरा ऑफर 510. तर इथं 510चं इन्सेंटिव्ह आहे 21 ऑर्डरला आणि 8 गिग कंप्लीट करायचे. आणि इथं बघा 17 ऑर्डरला 7 गिग कंप्लीट करायचे, 408 रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे उद्या. आणि त्याचा टायमिंग 12 ते 4मध्ये 2.5 तास भरवायचा आहे, 3 ते 7मध्ये 1.5 तास आणि 7 ते 11मध्ये 3 तास. कंडिशन सेम आहे.
तर याची कंडिशन बघू शकता, 7 ते 12पर्यंत कोणते पण 7 गिग भरवायचे, 17 ऑर्डर करायचे, 408 रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे. तर कंडिशन बघा, एक एक डिनायल चालन, ऑर्डर एक पण कॅन्सल नाही करायची स्वतःहून आणि एक गिग इनकम्प्लीट चालन, सेल्फी मिस नाही करायचं आहे.
इथे खाणं बनवलं.
तर ही उद्याची कंडिशन आहे.
खाणं पाहिजे.
तर चांगला इन्सेंटिव्ह देते उद्या. आणि संध्याकाळी जे पार्ट टाईमला येतात 7 ते 11मध्ये, त्यांच्यासाठी हा इन्सेंटिव्ह आहे.
कढी बनवलं.
तर सहा ऑर्डर करायच्या, 2 गिग भरवायचे, 153 रुपये. नऊ ऑर्डर, 3 गिग, 255. हा इन्सेंटिव्ह संध्याकाळचा. तर 459 60पर्यंत हा इन्सेंटिव्ह आहे. 15 15 ऑर्डर आणि 6 गिग कंप्लीट करायचे, म्हणजे संध्याकाळी 6पासून तर 12पर्यंत लॉग इन राहायचं, म्हणजे कधी पण कोणते 6 गिग भरवायचे, 459 भेटणार. तर असा उद्याचा इन्सेंटिव्ह आहे.
कागया.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.